संगमनेरच्या घारगावात महावितरण कार्यालयात शेतकऱ्यांचा घेराव संगमनेरच्या घारगाव येथे शेतकरी व महावितरणाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच जुंपली आहे शेतकऱ्यांनी असुरळीत वीज पुरवठ्यामुळे थेट महावितरणाच्या अधिकाऱ्यांनाच धारेवर धरले आहे शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या मागणीसवर दोन तास तणावाचे वातावरण घारगाव येथे होते यावेळी अनेक शेतकरी व अधिकारी महावितरणचे उपस्थित होते ही माहिती संतोष गायकवाड महावितरण प्रमुख संगमनेर यांच्याकडून प्राप्त आलेले होते नक्की त्यांचा काय विषय होता आज शेतकरी फिडर चालत नसल्यामुळे सौप केंद्र धारगाव येथे आपल्या तक्रारी घेऊन आले होते तर त्या ठिकाणी उपकेंद्र चालत नसल्यामुळे चार चार तास चालावं म्हणून आपण विभागून लाईट चालवत होतो परंतु आता निवेदन दिल्यानंतर आठ तास आपण चा शेतकऱ्यांना विद्युत विद्युत पुरवठा देत आहोत तरी त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला तसं कळून मार्गदर्शन घेऊन पुढील कारवाई करून सर वारंवार लाईट जाते याची नक्की काय कारण असू शकतात बरं काय वारंवार लाईट जाण्याचे फिडरवर लोड होणे हेचे समजा पाच पीची मोटर आहे बिलावर तर जास्त लोड डिपीवर झाल्यामुळे फिडरमध्ये करंट वाढत आहे करंट वाढल्यामुळे ट्रिप ट्रिपिंग वारंवार येत आहे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून का कोणी मागाशी बोलली काय आदेश आलेले आहेत ते नक्की काही तुम्ही सांगू शकता का वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याकडे दोन उपकेंद्रांची पुढे होण्याची माहिती मिळालेली आहे तर ते उपकेंद्रातील नांदूर येथील उपकेंद्राचे काम प्रगतीपथावर आहे व हरगाव येथील एक उपकेंद्र प्रयत्नात आहे आता होण्याच्या ते दोन उपकेंद्र झाल्यावरती काय फरक पडेल उपकेंद्र झाल्यानंतर शेतकरी तसेच शेती व्यावसायिक घरगुती ग्राहकांना विद्युत पुरवठा सुरळ सुरळीत होण्यात मदत होणार आहे सर आपल्याकडे आता सगळे किती कर्मचारी वर्ग किती आहे आणि अधिकारी किती आहेत आपल्या इथे आपल्याकडे घरगाव एक आणि गारगाव दोन असे दोन सहायक अभियंता आहेत आणि कर्मचारी आ, दहा दहा कर्मचारी प्रत्येक शेक्शन सर मला एक सांगा घारगाव एकचे चे अभियंता कोण आहे आणि दोनचे कोण आहे घरगाव कक्ष एकसाठी साठी मी स्वतः संतोष नारायण गायकवाड मला नियुक्त केले आहे व घरगाव दोनसाठी साठी تورت <laughs>